देगलूर तालुक्यातील तडखेल येथील हनुमान मंदिर जवळील पुलावरून पाणी जात असल्यामुळे शाळकरी मुलांना शाळेला जाण्यासाठी जीव धोक्यात घालून शाळेला जावं लागत आहे. बस स्टॉपला जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि हा रस्तासुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. तडखेल येथील नागरिकांनी आमदार साहेब तसेच प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की लवकरात लवकर हा जो रस्ता आहे, जो पाण्याखाली गेलेला आहे, हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा किंवा नवीन रोड ह्या ठिकाणी बनवून द्यावा, अशी मागणी प्रशासनाकडे तडखेल येथील ग्रामस्थांनी केलेली आहे. प्रतिनिधी बाबाराव कदम, तडखेलकर.
काढ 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 ये फोटो काढ काढ आमची काढ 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 ये फोटो काढ काढ आमची काढ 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 ये फोटो काढ काढ आमची काढ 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 ये फोटो काढ काढ आमची काढ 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 ये फोटो काढ काढ आमची काढ काढ.